राम राम मंडळी, मी Sanket Bhujbal माझ्या ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत करीत करत आहे. चला आजचा ब्लॉग स्टार्ट करूया. इथे चालला आहे chemical coating. Omprakash chemical coating करत आहे. त्याला त्याने आता दुपारी ग्राइंडिंग मारून घेतलं आहे. बघा फिनिशिंग. मित्रांनो, इथे फायबर मेशचं काम चाललंय. ही फायबरची जाळी आहे. हे आपण वॉटरप्रूफिंग मध्ये यूज करतो. आणि हे बघा केमिकल कोटिंग, या हायड्रोप्रूफ केमिकल मध्ये आपण सिमेंट मिक्स करून कोटिंग केलं जात आहे. ते तुम्हाला मी आता दाखवतो. हे बघा, इथे कोटिंग चालू केलेलं आहे. फायबर जाळीचा यासाठी उपयोग करायचा, कारण की हे आपण जे वॉटरप्रूफिंग करतो त्याचे जे कोटिंग असतं ते प्रॉपर व्हावे आणि जे स्लॅबला मायनर क्रॅक परत येऊ नयेत म्हणून ह्या मेश उपयोगात आणली जाते. मित्रांनो, साहेबांनी सुंदर अशा प्रकारे चांगला पहिला एक सिंगल कोट करून घेतलेला आहे. हे बघा, तर इथं फायनल चाललेलं आहे. आणि तुम्ही म्हणसाल, तुम्ही म्हणलं झाला कोट आणि इथे तुम्ही ठेवलं, हे कसं सांगता तुम्ही? तुम्ही असं म्हणू शकता, पण हे असं नाहीये. हे चाललंय त्याचं फायनल काम, हे बघू शकता. मित्रांनो, चहा आलेला आहे आणि चहा पितोय आता मी. चहा तर तुम्हाला माहिती आहे आपल्या आवडीचा विषय, त्यामुळे काही पहिलं चहा घेतो मग नंतर तुमच्याशी बोलतो. मित्रांनो, कतखडी चालू केलेली आहे आपण. कतखडी म्हणजे कसं एक वाटा मारण्याचा प्रकार आहे, जेणेकरून आता कतखडी करून याच्यावर परत दुसरा कोट आपला होणार आहे. आला त्या ब्रेकरचा आवाज लयच होतोय, तुम्हाला आवाज माझा पोचतोय का नाही मला कळा ना.
मित्रांनो, मी खडी लावायचं काम घेतले आता. हे बघा, अशा प्रकारे मी खडी लावतोय. मिस्त्री आहे, ह्यांचा ब्रेकर जरा काहीतरी प्रॉब्लेम झालाय, ते काय करतात बघू आपण आता. आता ह्याने आणले ग्रीसचा डब्बा, ग्रीसिंग चालू आहे काय, बरं मेंटेनन्सचं काम आहे. आता एवढं चालू आहे म्हणलं थोडंफार ग्रीसिंग तर करावंच लागणार आहे.
अभी डाल रहे हैं, ग्रीस डाल रहे हैं.
हो, क्यों डाल रहे हैं?
क्यों डाल रहे हैं? मशीन है वो, आदमी को खाना खाने की जरूरत रहती है वैसे उसको भी रहती है ना.
अरे अपने लोगों को पता चलना मांगता है ना मिस्त्री, काय के लिए डाल रहे, इसलिए तो पूछ रहा है मैं.
हाँ? उसको खुराक लगती है, आदमी को चाय पानी जैसे लगता है नाश्ता, वैसे इसको भी लगता है.
बात तो सही है.
हाँ?
मित्रांनो, मिस्त्रीने सांगितलं कशामुळे चाललंय. तर हा तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की ग्रीस का करतात, कारण लुब्रिकेशन चा पार्ट आहे ग्रीस.
ब्रश टाकायचे आता.
आता हे जे जे कार्बनचे ब्रश आहेत ते आता मिस्त्री घेऊन आले, हे पण आता चेंज करणार आहेत ते. हे बघा मित्रांनो, मिस्त्री खोलत्यात बघा ते. आता ब्रश बदलणार आहेत. ब्रश म्हणजे ते कार्बनचे ब्रश ना, आता तुम्ही म्हणतात दात ग्रासाचा ब्रश व्हायचं गोळ, असं काय करू नका. ते कार्बनचे ब्रश आहेत, हे ब्रश टाकणार आहेत, नाहीतर व्हायचं गोळ. नाहीतर ते म्हणता तू सांगितलं आणि आमची मशीनच बिघडली, लय मोठा लफडा व्हायचा याचा. करतो आता काय टाकतो, कॅमेरा जवळच घेतो पहिला. हे एक तर टाकला, आता केलं स्क्रू ड्रायव्हरने टाईट. एक ब्रश इथं बसला. आता हिकडचा ब्रश काढायचा, हिकडचा म्हणजे ही ह्या साईडचा. नाही तर आईला माणसानं कोणची भाषा आणली, कुठली भाषा आणली.
दोन येते सांग, नाहीतर एक टाक.
दोन ब्रश असतात, कार्बन ब्रश असतात, कार्बन.
अरे हा ब्रश तर लयच खाली जाऊन बसलाय. कुछ तो दिमाग लगाना पडेगा इसको. आहे का नाही? काही नाही.
एक संपले काहीतरी मशीनरी फॉल्ट आहे.
ये- हे बघा, दोन ब्रश. हा, दिसतंय दिसलंय दिसलंय. आणि हा इकडे ब्रश टाकला.
एक.
हे दोन ब्रश तुम्हाला दाखवले खराब झालेले आणि हे आता नवीन इन्स्टॉल केलेत त्यांनी, दोन बसवलेत. हे बघा मित्रांनो, सगळं कचकडी कंप्लीट झाले आपलं. थोडं मागवून घेतो. आणि इथे उमऱ्याचं काम चालू आहे. इथे उमऱ्याचं काम चालू आहे बघा. हे पण आला. हे हे बघा मित्रांनो, हे उमरा बांधून झालाय आपलं. ते कचखडी बी झाले. इथं एक हात कोटिंग झालेला आहे. उद्याच्याला आपण येऊन कोटिंग करणार आहे. चला आता मी निघतो घरी. लय आज काम झाले आपलं. ब्लॉग एडिट करायला परत लय आज अं, डोकं खराब झालं माझं. चला आता जातो घरी, मस्त मध्ये चहा पितो आणि तुम्हाला दाखवतोच पुढं काय आहे ते. चला, आत्ता वाजले साडे अकरा. आता मी झोपतोय. आजचा ब्लॉग इथेच आपण संपवू. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट पण करा. शुभरात्री, धन्यवाद.